Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला होळीनिमित्त आपण काय घाट घातला आहे तो बघूया. तर हे बघा, इथे मी चण्याची डाळ मस्त कुकरला शिजत घातली होती आणि डाळ जी आहे ती एकदम मस्त शिजली, एकदम मऊ झालेली आहे. तर हे डाळ डाळ आणि पाणी मी एकत्र कर वेगळं वेगळं करणार आहे. तर हे बघा, इथे मी डाळीचं पाणी काढून घेतलं आहे आणि थोडीशी डाळ पण ठेवली आहे सार बनवण्यासाठी. तर ते काढून झाल्यानंतर डाळीमध्ये मस्त गूळ टाकला, गुळाचे थो गूळ कापून टाकला मी आणि तो छान शिजायला ठेवला. तर या साईडला मी भज्याची तयारी केली. बघा, इकडे शिरोळे कापून ठेवलेत, शिरोळेचे काप, बटाट्याचे काप आणि यांचं जे शिरोळे आणि बटाटे आहेत त्याचं मी बॅटर इकडे करून ठेवलं आहे. आणि या साईडला आहे कांदा भज्याची तयारी. तोपर्यंत इथे डाळ आणि गूळ मस्त शिजत होतं. तर डाळ आणि गूळ जोपर गूळ जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत आपलं पुरण काय बरोबर होणार नाही. तर चला हे डाळ आणि गूळ शिजत ठेवूया आणि बघूया थोड्या वेळाने की ते कसं झालं आहे. तर हे बघा, इकडे डाळ आणि गूळ छान शिजलेलं आहे, थोडंसं पातळ आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं गूळ हे टाकणार आहे, गूळ ट टाकून झालेलाच आहे. तूप आणि वेलची जायफळ टाकणार आहे. ते टाकून झाल्यानंतर मी इकडे लगेच साराची तयारी केली. कांदा भाजून घेतला. कांदा भाजून झाल्यानंतर इकडे मी जी डाळ होती काढून ठेवलेली ती डाळ पण भाजून घ्यायची असते, त्यामुळे सार जो आहे तो फार रुचकर लागतो, चवीला छान येतो. त्यामुळे ती डाळ पण ती आपण भाजून घ्यायची. आणि आता मसाला वाटून घेऊया. तर हा बघा, इथे माझा मसाला पूर्ण रेडी आहे. आता साराला फोडणी द्यायची आहे. तर आमच्या इकडे फोडणी कशी देतात सारा, आमच्या इकडचा सार कसा असतो, याच्यामध्ये फोडणी तुमची जाते लसूण आणि कढीपत्ता. तर बघा, इकडे मी लसूण आणि कढीपत्ता टाकलं, सोबतच छ ते छान तडतडल्यानंतर म मसाला टाकायचा. मसाला टाक मसाला छान फ्राय झाला का त्यात हळद, मिरची, जो आपला घरचा मसाला आहे तो टाकायचा, धनिया पावडर वगैरे. तो छान फ्राय तो छान त फ्राय झाल्याच्यानंतर मग टाकायचं जे डाळीचं पाणी आपण काढून ठेवलं होतं ते, आणि जी डाळ भाजली होती ती पण वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही, थोडीशी जाडसरच वाटायची. आणि जो आपण पुरण शिजवलं होतं त्याच कुकर ते कुकर धुवून टाकायचं, म्हणजे त्याला थोडासा गोडवा येतो, म्हणजे ते छान तिखट गोड छान असा सार लागतो. सार तिकडे उकळत ठेवला आणि मी इकडे पुरण घेतलं वाटायला. आणि आज पुरण मी बघा पाट्यावर वाटते. एरवी मी पुरण पुरण जाळी जी असते त्या जाळीमध्ये काढून घेते, पण आज म्हटलं चला जरा टेस्ट वेगळी या यावी म्हणून मी पाट्यावर वाटायला घेतलं. कारण जाळीच्या पुरणाची टेस्ट आणि जे पाट्यावर आपण पुरण वाटतो त्याची टेस्ट खूप वेगळी लागते आणि पुरण फार रुचकर लागतं. त्यामुळे पुट पुरण शक्यतो मी जाळीतच काढते, पण आज म्हटलं चला जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून बघूया.
म्हणून मग मस्त पाटा घेतला आणि पाट्यावर मी इकडे पुरण माझं वाटून घेतलं. आणि पुरण वाट पाट्यावरसुद्धा खूप छान बारीक वाटलं जातं, जसं तुम्ही वाटाल तसं मस्तपैकी पुरण एकदम मऊ आणि खूप हलकं, खूप छान, खूप भारी लागतं पुरण. खूप मज्जा येते पाट्यावर वाटायला. तर बघा इकडे माझी डाळ जी आहे मी ऑलमोस्ट रेडी केलेली आहे. पुरण माझं झालं होतं वाटून आणि आता मी तयारी केली भजे तळण्याची. तर बघा या साईडला माझी बटाटा भजी, शिरोळ्याची भजी, कांदा भजी, मिरची भजी मी सगळे भजी बनवून घेतले होते इकडे पटापट. सगळं मला शक्य झालं नाही शूट करायला, कारण एका हाताने शूट करत होती. आणि लगेच भजी झाल्यानंतर लगेच मी तयारी केली पुरणपोळी बनवण्याची. पुरणपोळी बघा, पुरणपोळी मी ॲक्च्युली पी मी गव्हाच्या पिठाच्या पोळ्या करते, मैद्याच्या पिठाच्या नाही करत. मैद्याच्या पुरणपोळ्या आमच्या माझ्या घरी आवडत नाही, त्यामुळे ह्या माझ्या ज्या पोळ्या आहेत त्या गव्हाच्या पिठाच्याच आहेत. याच्यामध्ये मी जराही मैदा घालत नाही. आणि माझी पुरणपोळी बघा कशी टम्म फुगलेली आहे आणि पुरण पण त्यात असं भरपूर मी घातलं होतं. बघा किती सुंदर ही झाली माझी पहिली पुरणपोळी. अशा मी पाच सहा पुरणपोळ्या मी बनवल्या होत्या, जास्त बनवल्या नाही कारण माझ्या घरी फक्त मी पुरणपोळी खाते आणि श्राव खाते, हे काय पुरणपोळी खात नाहीत. तर हे बघा या साईडला माझी दुसरी पण पुरणपोळी झाली होती. आणि मेन म्हणजे पुरणपोळ्या ह्या फुटल्या नाही पाहिजे, पुरणपोळी फुटली म्हणजे काय मतलब नाही. सगळं झाल्यानंतर हे बघा माझं जेवणाचं ताट रेडी आहे. सगळे भजे आहेत, आमटी आहे, दूध आहे, तूप आहे आणि पुरणपोळी. आणि खाली चालू होती होलिका दहनची तयारी. तर इकडे बघा होलिका दहनची दहन करण्या अगोदर खाली पूजा करतात. आणि ही पद्धत जी आहे ना ही सगळी कोकणातली पद्धत आहे, कारण माझ्या आजूबाजूला म्हणजे आमच्या एरियामध्ये जास्तीत जास्त लोक ही कोकणातलीच आहेत. प्रत्येक गावामध्ये वेगळी पद्धत असते. आता माझ्या इकडे जे काय पद्धत आहे त्या सगळ्या कोकणातल्याच होतात शक्यतो, कारण या साईडला सगळी लोकं कोकणातलीच राहतात. तर होलिका दहनच्या अगोदर हे पूजेला बसलेले आहेत. आमच्या इकडे जी परी येते छोटी मुलगी, तिची तिचे मम्मी आणि पप्पा इथे ते बसले आहेत पूजेसाठी. आणि आजोबा हे इकडे पूजेला बसलेत आणि आजूबाजूला बायका बघा सगळं होलिकाची पूजा करतात आणि जो नैवेद्य आहे तो दाखवला जातो. आम्ही म्हणजे मी कधी शक्य मी तर कधी पूजा केली नाही, आता हे सगळ्या मैत्रिणी वगैरे करतात त्यामुळे मला माहिती आहे की ते पूजेला काय काय म्हणजे कशी पूजा करतात वगैरे. हे बघा या साईडला त्यांचं पूजेचं चालू आहे.
ह्यांची इकडे पूजा चालू होती. पूजा संपल्यानंतर अजून दुसऱ्या पण खूप साऱ्या बायका तिकडे येत होत्या पूजेसाठी. हे बघा, बिल्डिंगमधल्या सगळ्या बायका खाली येऊन पूजा करत होत्या आणि होलिकाच्या आजूबाजूला त्या फेरी मारत होत्या. आणि खाली पूजेसाठी रुपाली आणि रेश्मा दोघी पण आल्या होत्या. ह्यांची पण इकडे पूजा चालू होती. त्या पण त्यांची पण पूजा आणि ते गडव्यामध्ये पाणी घेऊन ते असं गोल गोल फिरतात, त्यांचं पण तिकडे ते चालू होतं. त्यांनी पूजा केली, नैवेद्य वगैरे दाखवला. हे बघा, आता हे का करतात हे मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि यांची पूजा वगैरे झाली आणि ह्या लोकांनी खालीच होळी खेळायला लागल्या. त्यांना मी हिला मी बोलते की अगं आपण उद्या होळी खेळूया, तर मॅडम दुसऱ्या दिवशी जाणार होत्या गा गावाला, त्यामुळे त्यांनी आजच होळी खेळून घेतली. आम्ही दोघींना एकमेकींच्या होळीच्या शुभेच्छा दिल्या आणि गेलो घरी. घरी जाऊन आम्ही परत खाली आलो, कारण मगाशी होळी दहनसाठी बराचसा वेळ होता. आम्ही घरी गेलो आणि मग आता परत खाली आलो. तर इथे बघा, होळी दहन करण्या अगोदर कोकणामध्ये गाऱ्हाणं घातलं जातं. तर इथे ते गाऱ्हाणं घालणं चालू आहे आणि गाऱ्हाणं घालणं चालू असताना सुलभा आणि भाऊ पण आले होते पूजा करण्यासाठी. तर त्यांनी पण हॅपी होळी बोलले आणि ते गेले पूजा करायला. आणि आता बघा ते काय गाऱ्हाणं गातात. होळीला गाऱ्हाणं गाऊन झाल्यानंतर या ठिकाणी बघा आता होळी पेटवण्यात आली आहे. होळी पेटवली यांनी सगळ्यांनी मिळून, जेवढे आमच्या सोसायटीतले मेंबर आहेत त्या सगळ्यांनी इथे मस्त छान अशी होळी पेटवली. हे बघा, छान असं इथे होळिका होळी दहन झालेलं आहे. सर्वजण अगदी व्यवस्थित, काहीही प्रॉब्लेम न होता इथे छान होळी पेटवली आहे. तुम्हाला सर्वांना पण होळिका दहनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. तर सुलभाची पण इकडे धावपळ चालू होती, कारण ती तिकडे पूजा करत होती, तिथून ती साईडला आली आणि मग आम्ही एकत्र घरी आलो. तर चला, कोणी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.